तर आता बघा, आता माझी फर्स्ट शिफ्ट चालू आहे, त्याच्यामुळे मी लाईव्ह मला रेकॉर्ड करता येत नाही, पण तरी मी आल्यावर ट्राय करतो, फर्स्ट शिफ्ट करून आल्यावर मी ट्राय करतो का तुम्हाला एक्सप्लेन करू लॉजिक आणि कशाला मी ट्रेड घेतला होता. कारण आपल्या सिम्पल आपण स्ट्रॅटेजीनुसार ट्रेड करतो. तरी आज कुठं फॉर्म झाली स्ट्रॅटेजी आणि आपण कसा ट्रेड केला आणि तुम्हाला एक आयडिया येईल का हा आपण आपल्याला कसं बघायची आहे स्ट्रॅटेजी, ते मी तुम्हाला त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवतोय. तर आता बघा, आता आज काय झालं माहीत आहे, एकतर मार्केट काल बघा, काल मार्केटने चांगली मोमेंटम दिली होती वरच्या साईडला, राईट. इथं बघा, इथं तुम्हाला दिसत असेल तर आपण नेहमीप्रमाणे आपला सेटअप असा असतो, आपण मी मोबाईलवर पण ह्या गोष्टी लावून ठेवतो, तर तुम्हाला दाखवतो मी कशाला लावल्या होत्या. तर इथं बघा, इथं ही पहिली कॅन्डल आहे 9:15ची आणि याचा हाय किती आहे, 24,600 काहीतरी, हाय 24,627 आहे, राईट. तर मी काय केलं माहीत आहे, मी 24,600चा कॉल ॲड करून ठेवला होता पहिलेच, कारण मला वाटतं माहीत होतं का 600 परत. इथं बघा, इथं RSI पण 50 क्रॉस केलेला आहे. तर आपल्या स्ट्रॅटेजीनुसार जर स्ट्रॅटेजी आपली जी ओरिजिनल स्ट्रॅटेजी आहे ती कशी आहे, तर जेव्हा आपण RSI इथं 60 क्रॉस करणार तर इथं पण त्यांनी 60 क्रॉस केला पाहिजे, राईट. इथं पण 60 क्रॉस केला पाहिजे, इथं पण त्यांनी 60 क्रॉस केला. इथं बघा, इथं तुम्हाला दिसत असेल ॲट the मनीला, तर इथं 60 क्रॉस केला. तर मी काय केला, 200च्या वरती जो पण प्रीमियम असेल तर 200च्या ॲटलिस्ट 225च्या आसपासचा प्रीमियम मी सिलेक्ट केला. इथं मला दिसला 200, मी 24,800चा प्रीमियम लावला तर काहीतरी तो या लेवलला 220 235 चालू होता, पण जशी कॅन्डल फॉर्म झाली तर तो 196ला त्यांनी लो लावला. तर आपला एंट्री मी कुठं गेली, जसं हा लो क्रॉस केला, इथं बघा तुम्हाला दाखवतो, तेव्हा इथं मी क्रॉस केला, तर मी एक ट्रेड केला आणि तो ट्रेड बघा कुठपर्यंत गेला. आपला टार्गेट तर 196चा होता, पण आपण काय केला आपण, आणि हा स्टॉप लॉस 10 पॉईंटचा होता ॲटलिस्ट 196.6. तर बघा, हा जसा हा पहिला येऊन ह्या कॅन्डल वरती गेली, त्याच्यानंतर खाली आली, त्याच्यानंतर तो वरती गेलाच नाही, आपला स्टॉप लॉस हिटच झाला नाही. आणि डायरेक्ट ती जी कॅन्डल आहे ती आली 196चा 130 140पर्यंत आला, म्हणजे ऑलमोस्ट आपल्याला 4000चा प्रॉफिट दिसत होता इथे. तर मी काय केलं माहीत आहे, मी आपला trailing stop loss trail करून मी सरळ याच्यावर आणलं, या जे आपण किती काहीतरी यात 1500 पॉईंटवर आणलं, 20 पॉईंट खाली गेला, म्हणजे ऑलमोस्ट 176 तर इथं मी आणून ठेवलेलं. तर या गोष्टी इथं परत एक रिव्हर्सल, या रिव्हर्सलला आपला काय झालं, या रिव्हर्सलला आपला trailing stop loss झाला, आपल्याला 4000 प्रॉफिट दिसत होता, पण आपण 1500चा बुक केला. मग नंतर मी तरी असं होतं का नाही, मार्केट आज मला असं वाटत होतं खालीच जाणार, तर मी काय बघा आपल्या trailing stop loss मी तुम्हाला बोलतो कशाला trailing stop loss, केव्हा पण आपण चुकीचं ठरलो तर आपल्याला तरी वाचू शकतं ते trailing stop loss मी तुम्हाला दाखवतो. तर मी ह्या लेवलला आहे ना परत एक प्राइस ॲक्शन बघितलं, या लेवलला मला एक चांगला एक दिसला का इथं मार्केट थोडा, तर मी इथं कुठंतरी 266ला परत एक एंट्री घेतली, 266ला मी परत एक एंट्री घेतली, तर या लेवलला परत एक एंट्री घेतली.
आणि आपण स्टॉप लॉस सिम्पली 276 ठेवला होता, 276 ठेवला होता, त्या लेवलला कुठे ठेवला होता. आणि मार्केट बघा इथं काय झालं, इथं मार्केटने आपण किती पॉईंट्स कॅप्चर केले यात काहीतरी 190पर्यंत आपण पॉईंट्स कॅप्चर. इथं काय झालं माहीत आहे, इथं तुम्हाला दिसत असेल, इथं बघा, इथं तुम्हाला दिसत असेल या कन्फ्युजनमध्ये ना, कारण 11 11:30ची वेळ होती, तर मी तुम्हाला पहिले पण बोललो या लेवलला मार्केट साईडवेज असतो. तर या साईडवेजमध्ये ना माझे 1-2 स्टॉप लॉस हिट झाले आणि आपला लॉस पूर्ण, आपला तो जो प्रॉफिट होता ना इकडे 1500चा, तो पूर्ण आपला इथं ड्रेन झाला होता 2 स्टॉप लॉस. तर आपल्याकडे अजून एक ट्रेड बाकी होता, तो एकच ट्रेड घेतला मी. तो स्टॉप लॉस आपला जो इथं जो स्टॉप लॉस हिट झाला ते पूर्ण कव्हर झाले आणि इथून 1500 जाऊन आपला काहीतरी 1500 झिरो झाले होते, त्या तिथून हा ट्रेड पूर्ण चालला. आणि मी इथं काहीतरी बुक केला तो ट्रेड 190ला, बघा या लेवलला मी कुठेतरी बुक केला ट्रेड या लेवलला, म्हणजे ऑलमोस्ट आज पूर्णपणे प्राईस ॲक्शन बघून ट्रेड केला, कारण इकडे मला हे बघायचंच नव्हतं, कारण आपला ट्रेड बसत नव्हता इथं. पण मला असं वाटतं का नाही मार्केट आज खाली जाणार, कारण आपल्याकडे आपण ऑलरेडी प्रॉफिटेबल होतो, तर मी एक रिस्क घेतला प्राईस ॲक्शनवर आणि रिस्क घेतला आणि तो ट्रेड चालला आपला. आणि आज आपण काहीतरी टोटल तिथं लगेच आपण एक ट्रेल स्टॉप लॉस लगेच स्टिक ट्रेलिंग करून ठेवली, कारण मी तुम्हाला बोललो बाईंगला मला एवढा मार्केट आवडत नाही, कारण बाईंगला मार्केट खूप त्रास देतो. आज बघा इथं इथं वरती गेला, परत खाली आला, परत वरती आला. हेच जर सेलिंगचा, कारण आपली स्ट्रॅटेजी बाईंग साईडला, पण आज सेलिंग साईडला मी केलं असतं तर मी तुम्हाला बोललो की मी स्ट्रॅटेजी अनुसार ट्रेड करणार आहे, काही पण असं माझे स्टॉप लॉस गेले तरी चालतील. एक स्ट्रॅटेजी कशी काम करते, किती वेळ ती ॲक्युरेट ठरते. तर बघा आपल्या स्ट्रॅटेजीने आपल्याला आज पैसे दिले, असं नाही का नाही दिले. तर ट्रेलिंग स्टॉप लॉसमुळे आपले पैसे बनले ते, नाहीतर आपले पैसे नसते बनले. जर आपण ट्रेल स्टॉप लॉस केले नसतं ना तर आपले बनले नसते. कारण मी केव्हा पण एक लक्षात घ्या, आज एक अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतो, ट्रिक सांगतो, केव्हा पण बाईंग साईडला तुम्हाला ट्रेड भेटेल, जसं पुट साईडला हा ट्रेड भेटला, पुट बायला, पुट सेलला म्हणजे कॉल बाय, म्हणजे वरच्या साईडला जाणारा ट्रेड भेटला, तर वरच्या साईडला केव्हा पण ट्रेड आला ना सिक्स स्टॉप लॉस ट्रेल करायचा. आता इतर जर मी ट्रेल केला असता ना स्टॉप लॉस या लेवलला, तर ऑलमोस्ट मी 30 पॉईंट कॅप्चर केले असते. मी थोडा खाली ठेवला, त्यानंतर पूर्ण स्टॉप लॉस हिट आल्यानंतर परत एंट्री. या गोष्टी लक्षात ठेवा, मी पण लक्षात ठेवेन का जेव्हा पण मार्केट वरती जातो तो खूप त्रास देऊन वरती जातो, तर त्याच्यामुळे तुम्ही स्ट्रिक्ट स्टॉप लॉस ट्रेलिंग करा वरच्या मार्केटला. आणि आज आपण तुम्हाला दाखवू, तर आज आपला प्रॉफिट झाला आहे, तुम्हाला दाखवतो, हे बघा आज आपला प्रॉफिट झाला आहे 4500 रुपयाचा. ओके, तर आपण आज 4500 रुपये मिळाले. तुम्हाला लॉजिक पण समजवलं. तुम्हाला अजून काही queries असतील नक्की कॉमेंट बॉक्समध्ये करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण खूपच कमी सबस्क्रायबर आहेत. तर आज आपण प्रॉफिट केला 4575चा. असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर मी असेच व्हिडिओ या एक वर्ष तुमच्याबरोबर टाकणार आहे. जे पण लॉस असेल प्रॉफिट असेल मी तुम्हाला शेअर करणार आहे. धन्यवाद.